नमस्कार मंडळी, जी आपण जून महिन्यात जी लागवड केली होती भाताची, हा बत्तीस शा शिराळा प्रकारचं वाण आहे आणि याची लागवड जुल जूनमध्ये केली होती. जूननंतर आता चार महिन्यांनी या भाताची आपण कापणी करत आहोत. तर आमच्या घरातले सर्वजण इथे कापणी करत आहेत, पण जास्त पावसामुळे हा भात पडला होता, तर कापायला जरा अवघड जातं आहे. धन्यवाद.